वैशिष्ट्य असं आहे की अचल ब्रिजच्या एकदम जवळ इथं मुंबईला जोडणारा ब्रिज आहे त्याच्या एकदम जवळ नवीन जागेमध्ये परंतु एक आम्ही असं केलेलं आहे की खेळाडू पनवेल आणि उरणमधला असावा शहरातला नाही पूर्ण पनवेल तालुका तर साडेसहा लाख मतदार त्या मतदारसंघात आहेत नाही एक साडेतीन लाख वर्षा एक याच्यामध्ये धुरणमध्ये आहेत तर अशा अर्थीनं दहा लाख उत्तर चमलेला हा एरिया आहे आणि त्या दृष्टीनं इथं जे शाळे शाळेत शिकतात ती मुलं असतील शाळेच्या बाहेर जे तरुण आहेत जे शाळा संपलेली आहे ज्यांची किंवा काय उद्योगधंद्यात असतील कशातही असतील तर ते सुद्धा तरुणीचं तरुण तरुणी नुसतं तरुणच नाही तरुण तरुणी भाग घेऊ शकतील मुलांचे सामने वेगळे आहेत मुलींचे सामने वेगळे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मुलींनाही तितकीच संधी आम्ही दिल्या जितके खेळ आम्ही आणि जितक्या स्पर्धा आमच्या मुलांच्याकरता करता आहेत त्या तितक्या स्पर्धा आम्ही सुद्धा ठेवलेल्या आहेत शरीर स्वस्थ जे आहे ते राज्यस्तरीवरचं आहे आणि कबड्डीमध्ये चार सामनेसुद्धा आम्ही राज्यस्तरावरचे खेळाडूंचे इथं प्रेक्षणीय सामने म्हणून आम्ही इथं ठेवलेले आहेत तर त्याच्यामुळं ह्या ह्याच्यामध्ये सगळ्यांना संधी मिळणार आहे आणि नवीन जागेमध्ये आल्यानंतर एक जरा हे हा एरिया आहे ना आमचा तुम्हाला बघायला मिळेल तुम्हाला वाटेल सौंदर्य फार आहे नावा नावा शिवाजीला म्हणताय तुम्ही एलिफंट आणि तरी उलवा रामबाग रामबाग आहे तर ह्या सगळ्या परिसरामध्ये आलेला माणूस इथं सध्या रामबागला पण जाऊन येणार आहे म्हणजे ही बद्दल बघल्या अनेक लोक सगळे म्हणजे आपल्या जिल्ह्यातलंच नव्हे नव्हेंबर बऱ्याचशे सुद्धा बघायला येत असतात तर तेही पाहायला मिळणार आहे दुसरं एका आम्ही एक आणखी दुसरा प्रयोग केलेला आहे बाजूला तुमच्या ह्याच्या पलीकडे पाचशे मीटर गेलात तर आंतरराष्ट्रीय प्रकारचे क्रिकेटचे खेळाडूसुद्धा इथे येतात दक्षिण आफ्रिकेची टीम इथं परवा इथे क्रिकेट खेळायला आली होती आणि नगरचे खेळाडूसुद्धा खेळायला आले होते ते छान सुंदर असं क्रिकेटचं ग्राउंड सुद्धा बाजूला बनवलेले आहे आणि आता जे माझी माझी खासदार म्हणतात खासदार म्हणतात खासदार चषक तिथं सुरू आहे आणि तिथं तर मोठे हे वाईट होते प्रकाश होतातले तर म्हणजे ह्या एरियामध्ये आम्हाला असं आहे की ज्याला जो खेळ पाहिजेला आहे ज्याला जी संधी पाहिजेल आहे ती संधी देण्याचा आमचा प्रयत्न आहे हे आमचं वैशिष्ट्य आहे का। हाडाचा कार्यकर्ता आहे लहानपणापासून त्या गव्हाण विभागामध्ये अगदी शाळेमध्ये हायस्कूलमध्ये मूल मजुरी केलेली एक रुपया मजुरीवर रेल्वे तिकड काम केलेलं आहे पाण्याची हंडी डोक्यावर आणलेले आहेत पाठी डोक्यावर आणलेले आहेत ह्याच विभागामध्ये तर इथून घडलेला माणूस आहे पण ह्या जमिनीने मला घडवलंय इथून मला संस्कार दिले संस्कृती दिली आणि त्याचा परिणाम रामशेठला मोठं वाण्यावर झालं तर रामशेठ ठाकूर हा याच्यातला एक बारीक छोटासा भाग आहे तुम्ही त्याला काही जास्त म्हणजे रामशेठ ठाकूरनं केलं ही गोष्ट ठीक आहे पण रामशेठ ठाकूरने आपलं कर्तव्य समजून हे सगळं केलेलं आहे त्यामुळे मी याच्यामध्ये काही बडे जाव म्हणतो म्हणतोय याच्यातला भाग नाही पण रामशेद ठाकूरचं नावं लोक देतात माझं ग्रामपंचायत आमचं पण ते करत आहे तर याचा अर्थ असा आहे की मला धन्य धर्म वाटते की आपण केलेल्या कामाचं चीज मानणारे लोक आहेत आणि म्हणूनच आज जरा एका कुठल्या तरी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याचं घर तोडायला आज आले होते आणि त्यामुळे भाजपाला रामशेद ठाकूरनं सगळे आमचे आहेत की तिथं विरोध करायला हजर होते का इथे आम्ही पक्षीय दृष्टिकोन ठेवत नाही आज त्यांचं आज त्यांचं तोडणार आज म्हणजे आम्ही सुपात आहोत म्हणजे आमच्यावरती येईल पाळी तर तसं करताना मी इकडे काम करतो रामशेठ ठाकूर हे आपलं कर्तव्य ठेवतात तुम्हाला धन्यवाद देतो की मला वाटते तुम्हाला वाटते की रामशेठ ठाकूर याच्यात आहेत भाग्यता